माझं मतदान कुणाला गेलं याची मला माहिती पाहिजे असं जर उत्तम जानकर म्हणित असतील तर यापेक्षा शोकांतिका कोणती नाही ते आमदार झालेत पण आमदार होऊन सुद्धा आमदाराला ह्याच ज्ञान नाही की लोकशाहीच्या मंदिरात मतदान प्रक्रिया गुप्त असते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ले। ठेवलेल्या संविधानाच्या आधारे हे मतदान कुणाला पाहता येत नाही आणि आज त्यांनी जे राज्यस्तरावर त्यांच्या पक्षाचा पराभव झाला आणि त्यानंतर जो राजकीय तमाशा सुरू केला आहे तो खऱ्या अर्थाने बिनपैशाचा आहे आणि म्हणून जाणकारांना मला एकच सांगायचं आहे की मारकरवाडी गावाला तुम्ही विनाकारण राजकीय स्वार्थापोटी वेटीच धरू नका ग्रामीण भागातले गाव एक संघ आहे गावच्या लोकात तुमच्या अशा वागण्यामुळे गडबाजी पण होती पण तुम्ही म्हणतात आम्हाला मतदान दाखवा तर अगोदर तुम्ही कायदे मतदानाचे समजून घ्या आणि मगच विधानसभेमध्ये या आणि तुम्हाला तुमच्या विजयावर संशय असेल तर देऊन टाका राजीनामा जा विधानसभा सभापती सभापतीकडे आणि राजीनामा देऊन टाका तुम्हाला कोण आढवतंय पण उगीच नाटक करू नका